Satya talk news channel.
माझी आज कुठलीही पत्रकार परिषद नाही. दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. आणि ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. त्यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
साहेब, सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, याच्यावर खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी भेट कशासाठी होती, काय कारण आहे?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्या नंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट होतीच झाली. काल मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. बस, धन्यवाद.
लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.